सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार मातंग समाजाला अबकडचं आरक्षण जाहीर करावं. वीस मेला आझाद मैदानावर मातंग समाजाचा भव्य मोर्चा. भाजपाचे आमदार अमित गोरखे यांची नांदेड येथे माहिती. नांदेडमध्ये पार पडला सकल मातंग समाजाचा मेळावा. मातंग समाजातील घटकांचे उपवर्गीकरण करून सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार महाराष्ट्रात अबकड आरक्षण जाहीर करण्यात यावं, त्या मागणीसाठी मातंग समाजाच्या वतीने वीस मे रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढण्यात येणार आहे. ना यावेळी नांदेडमध्ये राज्यस्तरीय मातंग समाजाची बैठक पार पडली. मुंबईच्या मोर्चात पाच लाख मातंग समाज एकत्र येणार आहे, अशी माहिती आमदार अमित गोखर गोरखे यांनी नांदेड येथे दिली आहे.
घ्या तुम्ही घ्या, आम्हाला जायचं आहे.
बोला बोला. गोरखे साहेब, मातंग समाजाचा मेळावा पार पडला, काय निर्णय झाले नेमकं मेळाव्यात?
आज नांदेडला सर्व पक्षीय, सर्व पक्षाचे माजी आमदार, आजी आमदार आणि सगळे माजी मंत्री यांचा एकत्रित बैठक या ठिकाणी झाली आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे अबकड आरक्षण लवकरात लवकर महाराष्ट्रात जाहीर करावं यासाठीचा एक मोठं जन आंदोलन वीस तारखेला मुंबईमध्ये घ्यावं याविषयी सर्वसमावेशक चर्चा झाली. आम्ही माननीय माझ्याबरोबर आमदार माननीय सुनीलजी कांबळे आहेत, माननीय जितेश अंतापूरकर आहेत. आम्ही पक्षातले जरी आमदार असलो तरी पण अबकडेची भूमिका ही समाजाची आहे आणि समाजाबरोबर राहणं आमचं आद्य कर्तव्य आहे. या या विषयातली बैठक लवकरच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबरोबर आम्ही लावून पुढची दिशा ठरवणार आहोत.
तसे मुंबईत मोर्चा निघणार आहे, काय स्वरूप असणार, कधी निघणार?
वीस तारखेला हा मोर्चा काढण्यासंदर्भातली ही बैठक होती आणि या बैठकीला अत्यंत चांगला रिस्पॉन्स संपूर्ण महाराष्ट्रातनं आला. हजारपेक्षा जास्त महत्त्वाचे सर्व नेते मंडळी, सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि संघटना या बैठकीला आज नांदेडला उपस्थित होते.
मोर्चा कुठे होईल, साधारणपणे किती लोक अपेक्षित आहेत मोर्चा?
मिनिमम पाच लाख लोक या मोर्चाला अपेक्षित आहेत.
साहेब, आता बैठक होणार आहे मुख्यमंत्र्यांसोबत, या बैठकीत जर काय तोडगा निघाला तर मोर्चा रद्द होऊ शकतो का?
नाही, आता माननीय आमदार सुनील कांबळे आणि मी या संदर्भातलं माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहोत आणि त्या त्या बैठकीमध्ये ज्या काही गोष्टी होतील त्यानंतर आमचा पुढचा निर्णय असेल. पण वीस तारखेचा मोर्चा हा नक्कीच पाच लाखाचा मोर्चा या ठिकाणी आझाद मैदानावर होईल.
आपण बघतो केंद्रानं जाती गणनेचा जातीय जनगणनेचा विषय घेतला.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे अंत्योदयाचं खऱ्या अर्थानं काम करतायत आणि म्हणूनच त्यांनी हा जनगणना जातीय व्हावी हे त्यांनी पर्सनली त्या ठिकाणी लक्ष देऊन केलं. काँग्रेसनी फक्त वल्गना वल्गना आणि वल्गनाच केल्या, त्यांना काहीही करता आलं नाही आणि त्यामुळे ही जातीय जनगणना ही अत्यंत महत्त्वाची आहे.
बस संपू आपण, आपल्याला पुढे जायचं आहे.
हे परत परत हे करू आपण, बोलू आपण.
मराठा असेल, मुस्लिम असेल, ओबीसी असेल, या प्रश्न या आरक्षणाचा प्रश्न जरी भाजपला धुळवट ठेवलाय, मातंग समाजाचा प्रश्न मार्गी लागला असं वाटतं का?
मातंग समाजाचा प्रश्न शंभर टक्के मार्गी लागेल, कारण सुरुवातीपासून मातंग समाज हा भाजपबरोबर राहिलेला आहे आणि आत्ताही या निवडणुकीमध्ये मातंग समाजाने प्रभावीपणे आमच्या सरकारला साथ दिली. धन्यवाद.
प्रेस.